होळीच्या दिवशी जर तुम्ही 5 वास्तू उपाय केलेत ना तर त्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यात लगेच दिसून येईल. पण कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. होळी हा सण खास आहे, विशेष आहे आणि या दिवशी तुम्ही काही खास उपाय केलेत ना तर त्याचा परिणाम तुमच्या जीवनात तुम्हाला लगेच जाणवेल. होळीच्या दिवशी तुमच्या घराबाहेर तुम्ही रांगोळी नक्की काढा आणि त्या रांगोळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंगही भरा. रांगोळी काढण्यासाठी पिवळा, गुलाबी, हिरवा, लाल असे रंग वापरा. हे रंग लक्ष्मी मातेचे आवडते रंग आहेत. त्या रंगांकडे आणि तुमच्या भक्तिभावाकडे आकर्षित होऊन लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर निश्चितच होईल आणि तुमचं संपूर्ण कुटुंब आनंदात राहील. घरातला वास्तुदोष दूर करायचा असेल, घरातली सकारात्मक ऊर्जा वाढवायची असेल तर होळीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, घरात किंवा घराबाहेर हिरवीगार झाडं किंवा रोपं लावायचे. त्यामुळे घरातील वास्तुदोषही दूर होतो. तसंच घरातील सदस्यांमध्ये वाद होत असतील तर तेही दूर होतात. आणखीन एक उपाय जो तुम्ही करू शकता, तुमच्या वैवाहिक जीवनात जर अडचणी असतील तर होळीच्या दिवशी घरात राधाकृष्णाची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापित करा. ही प्रतिमा बेडरूममध्ये लावा. पती पत्नीमधील संबंध सुधारतील, त्याचबरोबर पती पत्नीमध्ये प्रेम सुद्धा वाढेल. होळीच्या दिवशी गणेशाची पूजाही केली जाते. पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही शिरा, पुरणपोळी किंवा कोणताही गोड पदार्थ करणार असाल तर गणपती बाप्पाला सुद्धा त्याचा नैवेद्य नक्की दाखवा, जेणेकरून गणपती बाप्पाची कृपा सुद्धा तुमच्यावर कायम राहील. होळीच्या दिवशी करायचा आणखीन एक उपाय म्हणजे घर किंवा ऑफिसमध्ये उगवत्या सूर्याचं चित्र लावायचं. या छायाचित्राचा सकारात्मक परिणाम होऊन नोकरी व्यवसायात बढती मिळते. होळीच्या दिवशी होलिका दहन होत असतं आणि त्यात एक नारळ नक्की अर्पण करा. त्यामुळे तुमचं दुःख, दैन्य सगळं नष्ट होऊन जाईल आणि उत्सवाचे रंग तुमच्याही आयुष्यात भरतील. वास्तुशास्त्रानुसार होळीला केला जाणारा आणखीन एक उपाय म्हणजे होलिका दहन झाल्यानंतर होळीची जी राख आहे ती थंड झाल्यावर ती थोडीशी घरी आणायची, लाल कपड्यामध्ये बांधायची आणि जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता किंवा जिथे तुमची तिजोरी आहे तिथे ती ठेवायची. त्यामुळे घरातनं अनावश्यक खर्च कमी होतो. कळत नाही पैसा कुठे जातो, पण पैसा टिकत नाही अशी ज्यांची तक्रार असते त्यांनी हा उपाय करून बघायला काहीच हरकत नाही. होळीच्या 8 दिवस आधी होलाष्टक सुरू होतं आणि या होलाष्टकामध्ये कोणतंही शुभ कार्य करणं वर्ज्य मानलं जातं, त्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्यामुळेच या कालावधीमध्ये कुठलाही चांगला निर्णय घेऊ नका किंवा कुठलंही शुभ कार्य करू नका. होलाष्टक पाळण्याचं कारण म्हणजे होलिका भक्त प्रल्हादाला घेऊन 8 दिवस अग्नीमध्ये बसली होती, पण शेवटी होलिकेचं दहन झालं आणि भक्त प्रल्हाद वाचला. म्हणूनच हे 8 दिवस कोणतंही शुभकार्य केलं जात नाही.